मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते अजित पवार साहेब, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब, आमचे RPIतले संभाजी ब्रिगेडचे आणि शिवशक्ती भीमशक्तीचे सगळे आलेले इथे आणि महाविकास आघाडीचे या विजयाचे शिल्पकार इकडचे सगळे आलेले आमचे कार्यकर्ते. मी इथे आल्यानंतर मला जाणवायला लागलं आहे की ही निवडणूक काटे की टक्कर नाही, काटे से टक्कर है आणि जिंकणार हे काटे साहेबच जिंकणार आहेत. खरं तर मी सर्वप्रथम माफी मागतो पाटोळे साहेबांची आणि अजित पवार साहेबांची, कारण सहसा प्रोटोकॉल प्रमाणे मी त्यांच्या आधी बोलायला पाहिजे. मी थोडं प्रयत्न करत होतो, पण दादांचं एक हे होतं की त्यांना आधी बोलायचं आहे, त्यांची माफी मागून मी सुरुवात करत आहे. पण एक जो काही मला इथे उत्साह दिसत आहे तो खरा आहे, कारण काही दिवसांपूर्वी जेव्हा माझं फोनवर दादांशी बोलणं झालं, खरं असं ठरलेलं की पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायची, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घ्यायची, मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची घ्यायची आणि काम कसं करायचं, कामाला कसं लागायचं ह्याची सुरुवात करायची. मी आमचे सचिन भाऊ आहेर साहेबांशी बोललो, फोनवर बोललो आणि त्यांना सांगितलं चला आपण एक पदाधिकारी बैठक ठेवूया. आणि त्यांनी मला आठवण करून दिली की आपल्या महाविकास आघाडीची कुठचीही बैठक असेल, शिवसेनेची कुठचीही बैठक असेल, ही गद्दार गँग एवढी छोटी कधीच होऊ शकत नाही. आपल्याकडे गर्दी गर्दी आणि गर्दीच असते, कारण जो जनसागर आहे, जनता जनार्दन आहे, तो आपल्या सोबत उभा आहे. आणि हे चित्र मला सर्वीकडे दिसत आहे, संपूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे मी फिरत आहे, प्रत्येक मतदारसंघात जाण्याचा प्रयत्न करत आहे, गाव पातळीवर जाण्याचा प्रयत्न करत आहे. कारण निवडणूक ही कधी होईल हे ना आम्हाला माहिती आहे ना मुख्यमंत्र्यांना माहिती आहे. पण एक मला खात्री आहे की हे जे सरकार आहे, जे घटनाबाह्य सरकार आहे, हे अल्प आयुचं सरकार आहे आणि हे कोसळणार म्हणजे कोसळणार. तुम्ही आज लिहून घ्या. नाही ऐकू नाही आलं, इथून नाही ऐकू येत आहे, इथून नाही आलं ऐकू. हे वातावरण जे आहे, 50 खोके बघा, इथे कोणाला झोंबलंय का स्टेजवर? कोणालाच नाही. कारण आम्ही शपथ घेऊन सांगू शकतो की आम्ही कधी खोकेला हात लावला नाही. पण जे 40 गद्दार झाले, आमदारकीचे गद्दार झाले, 13 गद्दार खासदार झाले, तुम्ही मला सांगा त्यांच्यातून एक व्यक्ती सुद्धा आतापर्यंत बोलली का की आम्ही खोकेला हात नाही लावला? बोलले कोण? ऐकले कोणी? नाही ऐकले. उलटा आमच्या सभेमध्ये, म्हणजे आपल्या महाविकास आघाडीच्या सभेमध्ये जेव्हा 50 खोके अशी घोषणा ऐकू येते ना, तेव्हा सगळे बोलायला लागतात. पण आपलेच कोणीतरी कार्यकर्ते जेव्हा त्यांना जाब विचारायला जातात, त्यांच्या सभेमध्ये जातात आणि विचारतात 50 खोके, तेव्हा त्यांच्या मागे पोलिसांना पाठवलं जातं, लाठीचार्ज केला जातो, घरी धाड पडते. कुठच्या कुठच्या देशभरातल्या जे यंत्रणा असतात, कुठचाही साधा कार्यकर्ता जरी बोलला 50 खोके तरी त्यांच्या घरी ती यंत्रणा जाते आणि धाड पडते. हे वातावरण सगळीकडे महाराष्ट्रात दिसायला लागलेलं आहे. हा जो रोष आहे लोकांचा, जो आक्रोश आहे, जी चीड व्यक्त झालेली आहे लोकांमध्ये, ही संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशभरात मला जाणवायला लागलेलं आहे की ही गद्दारी कोणालाही पटलेली नाहीये. जे 6-8 महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रात घडलं, जी काही गद्दारी झाली, जी उद्धव साहेबांच्या पाठीवर 40 वार झाले, जे आमच्या पाठीत 40 खंजीर खुपसले गेले, हे कधी तुम्ही या महाराष्ट्रात बघितलंय का? आधी बघितलंय असं कधी वातावरण? अनेक लोकांनी त्यांच्या राजकीय विचारसरण्या बदलल्या असतील, राजकीय विचार बदलले असतील, पक्ष बदलले असतील, आणि हे विचार बदलल्यानंतर त्यांनी आमदारकीचा असेल किंवा खासदारकीचा असेल नियमितप्रमाणे राजीनामा दिला, दुसऱ्या पक्षात गेले, निवडणुकीला सामोरे गेले आणि निवडणुका जर जिंकल्या असतील तर ते खुशाल तिथे राहिले, हरले असतील तर पुन्हा एकदा कार्यकर्ते म्हणून कामाला लागले. पण आता जो निर्लज्जपणा आपल्या राज्यात घडलेला आहे, एवढं गलिच्छ राजकारण, एवढं घाणेरडं राजकारण, एवढं निर्लज्जपणाचं राजकारण मी तरी माझ्या आयुष्यात कधीही बघितलं नाही, कारण ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नव्हती. आणि म्हणून एका बाजूला ज्या ज्या सभेना मी असेन, आमचे पाटोळे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, जिथे जिथे आम्ही जातोय, कोणी नेता असेल महाविकास आघाडीचा, कुठचाही कार्यकर्ता असेल, लोकप्रतिनिधी असेल, ज्या ज्या सभेनं आम्ही जात असतो तिथे अशीच सगळीकडे गर्दी असते. कारण अजूनही विश्वास लोकांचा आणि खास करून महिला वर्गाचा विश्वास हा महाविकास आघाडीवर ठामपणे बसलेला आहे. एका बाजूला आपण बघत असाल या सभेमध्ये जसे तुम्ही सगळे इथे आम्हाला प्रेम आणि आशीर्वाद द्यायला आलेला आहात, महाविकास आघाडीच्या मागे भक्कमपणे उभे आहात, तसंच दुसऱ्या बाजूला जेव्हा आमचे गद्दार गँगचे नेते, घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्यांच्या सभा बघितल्यात का तुम्ही? नाही, इथे पण गर्दी असते, तिथे पण गर्दी असते, पण तिथे गर्दी गच्च कसली असते? खुर्च्यांची, खुर्च्या खुर्च्या खुर्च्या, जॅम पॅक खुर्च्या सगळीकडे, जॅम पॅक. कारण फरक हा आहे की ही महाविकास आघाडी जी एकत्र आली ना, कदाचित आम्हाला सगळ्यांना वाटलं असेल त्यावेळी की आमचे विचारसरण्या वेगळ्या वेगळ्या होत्या, विचारधारा वेगळ्या होत्या, पण लोकशाहीसाठी हेच महत्वाचं असतं की अनेक वेगळ्या वेगळ्या विचारधारा, अनेक वेगळे वेगळे विचार जेव्हा एकत्र येतात ना, तेव्हा आपला भारत देश बनतो.
तेव्हा आपलं राज्य चालतं. आम्हाला त्यावेळी वाटलं की ठीक आहे, कदाचित आम्ही वेगळे वेगळे विचाराचे लोक हे एकत्र येत आहोत, पण आम्ही एकत्र हे खुर्च्यांसाठी नाही आलो, आम्ही लोकांसाठी आलो, जनतेसाठी आलो, महाराष्ट्रासाठी आलो. आणि हे लोकांना माहिती आहे, ह्यावेळी लोकांना प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, ज्या ज्या गावात मी जात आहे, कुठच्याही चौकात जरी गेलो तरी प्रत्येकाला माहिती आहे की आमची जी सत्ता आली, आमची महाविकास आघाडी जी बनली ती जनतेसाठी होती आणि म्हणून आमच्या सभेमध्ये होते ती जनतेची गर्दी होते, जनता जनार्दन आम्हाला आशीर्वाद द्यायला येतात. दुसऱ्या बाजूला ही जी गद्दारी झाली ती खुर्च्यांसाठी झाली आणि म्हणून त्यांच्याकडे खुर्च्यांची गर्दी असते. पण हे जे वातावरण आहे, हे वातावरण खरं तर दोन्ही बाजूला बघायला मिळत आहे. सरळ सरळ हल्ली लोक तुलना करायला लागलेले आहेत महाविकास आघाडीच्या सरकारचं आणि ह्या गद्दार गँगच्या भाजप पुरस्कृत सरकारचं. कारण ह्या गद्दार गँगच्या मागे जी एक महाशक्ती दिसत आहे, जी शक्ती दिसत आहे, जी ताकद दिसत आहे, ती कुठची आहे? ऐकू नाही आलं मला, कुठची आहे? नाही ऐकू नाही आलं मला, माहिती की नाही माहिती? भाजपची आहे. आणि ह्या भाजपाने आपला महाराष्ट्र पुढे चाललेला, आपला महाराष्ट्र प्रगती करत होता, आपला महाराष्ट्र देशात पहिला येत होता, त्यांच्या कुठे ना कुठेतरी पोटात दुखत होतं की इतर राज्य का नाही पुढे, त्यांच्या शासित राज्य का नाही पुढे. आणि म्हणून राज्याची प्रगती थांबवण्यासाठी एका व्यक्तीला पुढे आणलं, ती गद्दार गँगचे नेते त्यांच्या राक्षसी महत्वाकांक्षांसाठी त्यांना पुढे आणलं. उद्धव साहेबांच्या पाठीत 40 वार केले, त्यांनी कोविड झालेला तेव्हा वार केले, उद्धव साहेबांची एक नाही 2 सर्जरी झालेल्या तेव्हा वार केले आणि आपलं सरकार पाडलं. मित्रांनो, आज महाराष्ट्रात फिरत असताना अनेक लोक मला जिथे जिथे भेटतात, काही काही ठिकाणी जिथे माझा दौरा ठरलेला असतो, जिथे गाड्यांचा ताफा जिथून जाणार असतो, तिथे लोक चौका चौकावर उभे असतात, कधी रस्त्यात उभे असतात, गाड्या थांबवतात आणि मला सांगतात, आदित्यजी काही करा पण महाविकास आघाडीचं सरकार परत आणा, आम्हाला तुमची गरज आहे, महाविकास आघाडीची गरज आहे. खास करून महिला भगिनी खूप उभ्या असतात आणि कधी कधी आज्या मावश्या मला जवळ घेतात आणि मला सांगतात, बाळा घरी जा आणि सांग माझा विश्वास, माझा उद्धव, एवढा विश्वास उद्धव साहेबांवर आहे, अजित पवार साहेबांवर आहे, आमच्या थोरात साहेबांवर आहे, पाटोळे साहेबांवर आहे, आमच्या सर्वांवर आहे. ज्या ज्या शेतकरी मेळाव्यांमध्ये जात आहे, ग्रामसभेमध्ये मी जात आहे, तिथे खास करून आज मी उल्लेख करीन, कारण अजित पवार साहेब या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून, वित्तमंत्री म्हणून मला आठवतं, पर्यटनाला चालना देण्यासाठी त्यांनी भरघोस मदत तरतूद आमच्यासाठी पर्यटनातून करून ठेवलेली, तरी देखील दुसऱ्या बाजूला मला आठवतं ज्या मिनिटाला आपलं महाविकास आघाडीचं सरकार आलं, कदाचित दुसऱ्या की तिसऱ्या महिन्यात 8 मार्चला आपलं बजेट अर्थसंकल्प सादर झाला, 9 की 10 मार्च पासून पुण्यामध्ये पहिल्या 6 केसेस आल्या, मुंबईत 6 केसेस 7 केसेस आल्या आणि आपलं राज्य हे स्टेप बाय स्टेप एका लॉकडाऊन मध्ये गेलं, अर्थचक्र बंद झालं.
रोजगार कसा उपलब्ध होणार, रोजगार निर्माण होणार की नाही, उद्योग वाढणार की नाही, जी स्वप्न घेऊन आम्ही ह्या महाविकास आघाडीला स्थापन केलेलं ह्या राज्यामध्ये, अनेकदा पवार साहेब घरी यायचे, उद्धव साहेब त्यांच्याकडे जायचे, चर्चा व्हायच्या, आम्ही विचार करायचो की अरे हे चालणार तर कसं चालणार, आपलं राज्य पुढे न्यायचं आहे. पण त्याच वेळी मला आठवतं त्या जून जुलैमध्ये 2020च्या अतिवृष्टी झाली, नुकसान संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आणि साधारणपणे 2020च्या आपल्या लॉकडाऊनमध्ये कोविडच्या काळात देखील आपल्या महाविकास आघाडी सरकारने शेतकऱ्यांसाठी 14,500 कोटीची मदत आपण केली, तरतूदच नाही तर आपल्याला ती मदत त्यांच्या हाती पोचवली, घरोघरी पोचवली. पहिला निर्णय आपल्या कर्जमुक्तीचा होता, तो देखील आज गाव पातळीवर सगळ्यांना माहिती आहे. मराठवाड्यात जा तुम्ही, विदर्भात जा, पश्चिम महाराष्ट्रात जा, जिथे जिथे 2 लाखापर्यंत जी कर्ज होती ती उद्धव साहेबांनी माफ केली, महाविकास आघाडी सरकारने माफ केलं, ते लोकांपर्यंत पोचलं. पण आज देखील ह्या घटनाबाह्य सरकारमध्ये गेले दोन, आपण बघताय दोन्ही वेळा जे अतिवृष्टी झाल्या, जुलै ऑगस्टमध्ये असेल, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये असेल, अजून एक पैसा कुठे गेला नाही. आणि मग दादा मी जेव्हा विचारतो, शेतकरी बांधवांना विचारतो की किती लोकांना असं वाटतं की त्यांच्या पुढच्या पिढीने शेतीत यावं, कृषी क्षेत्रात यावं, एक सुद्धा हात वरती जात नाहीत, एक सुद्धा हात वरती जात नाहीत. मग अर्थात मी त्यांना विचारतो, मग पर्याय काय, तुम्हाला पुढचा विचार काय असतो? इथे पुण्यात असेल, पिंपरी चिंचवडमध्ये असेल, अनेक लोक असे आहेत ज्यांचे परिवार आज देखील शेती करत असतात, त्यांचे आई वडील शेती करत असतात, मग मराठवाड्यातले असतील, आपले पश्चिम महाराष्ट्रातले असतील, विदर्भातले असतील, त्यांची मुलं मुली इथे आपल्या MIDC मध्ये येतात, इंडस्ट्रीमध्ये येतात, वेगळे वेगळे रोजगार असतील, नोकऱ्या प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात. पण ज्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कोविडचा लॉकडाऊन असताना देखील 2020च्या जून पासून आपल्या 2022च्या जून पर्यंत महाविकास आघाडी सरकारने 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणली, रोजगार निर्माण केले, गुंतवणूक एवढ्या मोठ्या संख्येत आली आहे. तुम्हाला सांगतो, पुढच्या 5 ते 10 वर्षासाठी ही गुंतवणूक आपल्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. त्या दुसऱ्या बाजूला आज तुम्ही मला सांगा, जे तरुण मित्र माझे इथे बसले असतील, जे तरुण मुलं मुली इथे बसले असतील, गेल्या 8 महिन्यामध्ये तुम्ही एक सुद्धा नवीन उद्योग आपल्या राज्यात आलेला ऐकलंय का? ऐकलंय कोणी? एक सुद्धा नवीन उद्योग आला आपल्याकडे? एक रुपयाची नवीन गुंतवणूक आली आपल्याकडे? एक नवा रोजगार उपलब्ध झालाय का? कोणी नाही ऐकलंय. वेदांता फॉक्सकॉन बद्दल किती लोकांनी ऐकलंय इथे? हात वरती करून दाखवा, वेदांता फॉक्सकॉन बद्दल किती लोकांनी ऐकलंय? या वेदांता फॉक्सकॉनची गोष्ट सोपी आहे. साधारणपणे डिसेंबर 2021 पासून आम्ही डिसेंबर 2020 पासून आम्ही पाठपुरावा करत होतो. मी असेल, देसाई साहेब असतील, नितीन राऊत साहेब असेल, ज्या काही त्यांना सवलती द्यायच्या असतील, जी काही मदत त्यांना द्यायची असेल ती आम्ही करण्याचा प्रयत्न करत होतो. पवार साहेबांबरोबर म्हणजे अजितदादांबरोबर एक बैठक झाली, उद्धव साहेबांबरोबर एक बैठक झाली, आमची सगळ्यांची संयुक्त बैठक झाल्यानंतर हे ठरलेलं की वेदांता फॉक्सकॉन येणार होता आपल्या तळेगावमध्ये.
पुणे जिल्ह्याचा विकास होणार होता, आपल्या महाराष्ट्राला प्रगतीच्या पथावर नेणार होता. कारण ह्या नुसतं एका इंडस्ट्रीमधून आपल्याला साधारणपणे आपल्या राज्यात 1.75 लाख कोटीची गुंतवणूक होणार होती. किती? 1.75 लाख कोटी. 1 लाख मुला मुलींना इथे रोजगार उपलब्ध होऊन देणार होता. ह्याच सोबत 160 छोट्या मोठ्या इंडस्ट्री येणार होत्या. पण सरकार बदललं, गद्दारी झाली, मुख्यमंत्री बदलले, घटनाबाह्य मुख्यमंत्री आले. त्यांना वाटलं वेदांता फॉक्सकॉनवाले हे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार आहेत. त्यांनी आम्हाला हाऊसमध्ये सांगितलं हा वेदांतावाले येतोय, 4 लाख कोटी घेऊन येतोय. ते असे घाबरले वेदांतावाले, ते गेले कुठे? गेले कुठे? तुम्ही मला सांगा, गेल्या 8 महिन्यामध्ये वेदांता फॉक्सकॉन पळवलं कुठे? कुठच्या राज्यामध्ये? एअरबस टाटा पळवलं कुठे? मेडिकल डिव्हाइस पार्क पळवलं कुठे? बल्क ड्रग पार्क पळवलं कुठे? 40 गद्दार पळवले कुठे? आता कळलं का पळवलं सगळं इथून? कधी कधी मला प्रश्न पडतो की आपले मुख्यमंत्री जे बसले, जे घटनाबाह्य आहेत, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत की गुजरातचे मुख्यमंत्री आहेत? बघा, ही माझी नेहमी भूमिका राहिलेली की आपल्या राज्यामध्ये कुठच्याही जिल्ह्यात गुंतवणूक आली तर चांगलंच असतं, कारण आपलं राज्य पुढे जातंय. तसं देशात देखील जेव्हा आम्ही डॅवॉसला होतो, मी होतो, नितीन राऊत साहेब होते, सुभाष देसाई साहेब होते, आम्ही 80,000 कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणली. पण तिथे देखील आम्ही प्रत्येक गुंतवणूकदाराला सांगत होतो की आमच्या देशात कुठच्याही राज्यात तुम्ही जा, कारण देशात कुठेही गुंतवणूक आली तरी आमचा देश प्रगती करतो, देश पुढे चाललेला आहे. पण एका बाजूला जर आपण बघितलं, दुःख मला ह्या गोष्टीचं नाहीये की हे उद्योग जे आपल्या पुण्यात येणार होते, जे आपल्या नागपूरमध्ये येणार होते, जे आपल्या रोह्यात येणार होते, ते गुजरातला पाठवले. मला दुःख या गोष्टीचं नाही की गुजरातमध्ये गेलं की मध्य प्रदेशमध्ये गेलं की कर्नाटकामध्ये गेलं, बिलकुल नाही. कुठेही यावं तरी, आपल्या देशात कुठेही यावं. पण दुःख आणि राग मला ह्या गोष्टीचा येतो की जो उद्योग, जे रोजगार 100% आपल्या राज्यात येणार होते, 100% इकडच्या स्थानिक भूमिपुत्रांचे होते, ते जेव्हा दुसऱ्या राज्यात पाठवले जातात राजकीय हेतूसाठी, गढूळ राजकारण जे झालेलं आहे त्याच्यासाठी दुःख तेव्हा होतं मला. आणि ही एकंदर राजकीय अस्थिरता बघत असताना हेच जाणवायला लागलेलं आहे की एक आपल्या राज्यातलं, जे आपल्या देशातलं कृषीप्रधान देश आपण समजतो, आपल्या राज्यात देखील कृषीप्रधान राज्य समजतो, कृषी क्षेत्र कोलमडलं गेलेलं आहे, पाडून टाकलेलं आहे, मागे खेचलं जात आहे. दुसऱ्या बाजूला उद्योग क्षेत्र आपल्या राज्यात असेल, आपण बघत असाल देशात आपण आर्थिक केंद्र म्हणून मानलं जातो. जास्तीत जास्त मोठा ऑटोमोटिव्ह हब आपल्या संभाजीनगरमध्ये, आपल्या पुण्यामध्ये आहे. मिहानसारखं आपलं नागपूरच्या जवळ आपण केलेलं आहे. ऑफिसेस आपल्या मुंबईमध्ये आहेत. तरी देखील आपण बघाल उद्योग क्षेत्रामध्ये देखील आज या घटनाबाह्य गद्दार गँगवर विश्वास एका सुद्धा उद्योजकाचा राहिलेला नाहीये. मुळात ज्या इंडस्ट्री आलेल्या आहेत त्या इंडस्ट्री देखील आपल्या राज्यातून दुसरीकडे चाललेल्या आहेत. कधी मध्य प्रदेशमध्ये पाठवलं जातात, कधी कर्नाटकामध्ये पाठवलं जातात. नक्की जावं, पण काय नक्की आपल्या महाराष्ट्राने चूक केलेली आहे की हे सरकार एवढं घाणेरडं राजकारण करत आहे की महाराष्ट्राला पुढे न्यायचंच नाही, महाराष्ट्राला मागे खेचत राहायचं, महाराष्ट्राची तुलना दुसऱ्या राज्याबरोबर करत राहायची आणि मागे खेचत राहायचं.
तिसरा पर्याय जो उरतो आपल्या तरुण मुला मुलींना तो हाच उरतो. जर शेती नाही करायची, जर रोजगार निर्माण नसेल होत तर अर्थात सरकारी नोकरी घ्यायची. मग पोलीस भरत्यांचा तुम्ही घोळ बघाल, कधी 14,000 लोकांची नोकरी जाहीर होते, कधी मागे घेतली जाते, परत भरती प्रक्रिया सुरू होते, कधी मागे घेतली जाते. आत्ताकडे मी ऐकत होतो साधारणपणे 18,000 लोकांची भरतीसाठी कितीतरी लाखो मुला मुलींनी, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, त्यांनी ते फॉर्म भरलेले आहेत. मग कधी फिजिकल पहिली, मग कधी एक्झाम पहिली, फिजिकल पहिली, मग कधी एक्झाम पहिली. आणि हे सगळं झाल्यानंतर देखील आपण बघत असाल जे मुलं मुली पोलीसमध्ये जातात, कधी कधी MPSC, कधी कधी UPSC, IAS अधिकारी बनतात, IPS अधिकारी बनतात, त्यांच्या देखील आज बदल्या पोस्टिंगसाठी पैसे मागितले जात आहेत. हे माझ्या राज्याचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आज जी ही निवडणूक आहे, ही निवडणूक काही नुसतं काटेजी इथे लढत आहेत म्हणून नाहीये. ही निवडणूक नुसतं राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस किंवा शिवसेना या तीन पक्षाची नाही आहे. ही निवडणूक काही फक्त आपल्या मित्र पक्षांची नाही, तर ही निवडणूक लक्षात घ्या, हे सगळं जे चाललंय ना राजकीय वातावरण जे आहे, जे गढूळ झालेलं आहे, जे गलिच्छ राजकारण आहे, जी राजकीय अस्थिरता आपल्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे, त्याच्या विरुद्ध हा मोठा एक चिन्ह असणार आहे, हा मोठा लढा असणार आहे, हा मोठा लढा असणार आहे. मध्यंतरीच्या काळात जे निवडणुका होऊन गेल्या पदवीधर मतदारसंघाच्या, शिक्षक मतदारसंघाच्या, तुम्ही आज लिहून ठेवा, हेच निकाल पुन्हा या महाराष्ट्रात येणार आहेत. कारण जो सर्वे आपण बघत आहात, जो सर्वे सी वोटर पोलचा आला, india टुडेचा मला वाटतं सर्वे होता, त्यास तो सर्वे आज काय सांगत आहे की जर आजच्या घडीला लोकसभेच्या निवडणुका झाल्या, म्हणजे केंद्र सरकारच्या निवडणुका झाल्या, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला 34 ते 36 जागा मिळणार आहेत 48 मधून, 34 ते 36 जागा, आणि भाजप प्लस गद्दार गँग यांना 12 ते 14 जागा मिळणार आहेत. आणि म्हणून जे कोणी विचार करत असतील बंडखोरी करण्याचा, जे कोणी विचार करत असतील गद्दारीचा, त्यांनी हे लक्षात ठेवावं की ही जी गद्दारी असेल, बंडखोरी असेल, हे तुम्ही नुसतं महाविकास आघाडी सोबत करत नाही आहात, पण या राज्याच्या हितासोबत करत आहात, राज्याच्या पाठी खंजीर खुपसत आहात तुम्ही. ही निवडणूक फार महत्वाची ठरणार आहे, कारण मुळामध्ये जर तुम्ही मुख्यमंत्री महोदयांचं भाषण सगळीकडेच ऐकलं तर एक कॅसेट सगळीकडे चालू असते, एक कॅसेट सगळीकडे चालू असते. कुठची कॅसेट असते ती? बरोबर आहे, कोण बोललं ते? बरोबर बोललात. किती महिन्यापूर्वी? 6 महिन्यापूर्वी. त्याच्या पुढे आलेच नाहीयेत ते. कधी दहीहंडीकडे गेले तर सांगतात 6 महिन्यापूर्वी आम्ही दहीहंडी लावली आणि वरची हंडी फोडली. कधी क्रिकेटला गेले तर सांगतात 6 महिन्यापूर्वी आम्ही पण मॅच खेळलो आणि वर्ल्ड कप जिंकलो. मग कधी रेसिंगच्या कार्यक्रमाला गेले तर सांगतात आम्ही पण रेस खेळलो आणि जिंकलो. पण अजून निवडणुकीच्या प्रचाराला गेले नाहीत, कारण 6 महिन्यापूर्वी ही निवडणूक लावायची हिंमतच नव्हती.
आणि ती हिंमत अजूनही होत नाहीये. आज तुम्ही जर लक्षात घेतलं तर मी त्यांना दोन चॅलेंज दिलेले. पहिलं चॅलेंज दिलेलं की माझ्या वरळीच्या मतदारसंघांमध्ये तुम्ही येत आहात, उपमुख्यमंत्री येतात, मी साधा 32 वर्षाचा आमदार आहे हो, माझ्या हातात काही नाहीये, ना केंद्र सरकार आहे, ना राज्य सरकार आहे, ना पोलिसांची यंत्रणा आहे, ना कुठची केंद्रीय यंत्रणा आहे, ना धाड पाडू शकत ना काही. एक आलेच नाहीत शेवटच्या मिनिटाला, दुसरे जे आले त्यांना खुर्च्यांची गर्दी बघायला मिळाली. पण त्यांनी ज्या मिनिटाला मी चॅलेंज दिले की वरळीतून लढा, मी आमदारकीचा राजीनामा देतो, तुम्ही तुमच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या आणि माझ्यासमोर लढण्याचं जेव्हा चॅलेंज दिलं ना मी, तेव्हा त्यांनी मला भाजपला सांगितलं आदित्य ठाकरेंना शिव्या घाला, गद्दार गँगला सांगितलं आदित्य ठाकरेंना बदनाम करा, सांगा डिपॉझिट जाईल. मी बोललो चला डिपॉझिट जाईल तर लवकर या, लढायला मी तयार आहे. मी बोललो सोपी गोष्ट होती, मुख्यमंत्री महोदय तुम्ही फोन करायचा होता, जुन्या ओळखी आहेत आपल्या, आठवणी आहेत, तुमचं काम की तुमचा संघर्ष, तुमचं सगळं मी एवढं जवळून पाहिलेलं आहे. मुळात शिवसेनेचा बालेकिल्ला, त्याच्यात सगळं मला माहिती आहे इतिहास, पण ठीक आहे त्याच्यात मी जात नाही, कधी कोणावर वैयक्तिक टीका करण्याचा माझा हेतू नसतो, ना माझ्यावर संस्कार तसे झालेले आहेत. पण ज्या मिनिटाला त्यांनी मला शिवे घालायचं ठरवलं, मी बोललो चला एक पाऊल मी मागे येतो, तुम्ही तुमच्या मतदारसंघात निवडणुका लावा, मी लढायला तयार आहे. कारण रक्त जे आहे माझ्यात ते हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं रक्त आहे. आणि मी हे सतत सांगत आहे, पाठीवर 40 वार करण्यापेक्षा एक वार समोरून करून बघाच, ताकद असेल तर या समोरून, आणि जनता पण दाखवेल की ती कोणाच्या सोबत आहे. पण हा लढा जो आहे, मी जो सतत सांगत आहे, ह्या दोन निवडणुका लागल्या आहेत त्या महत्वाच्या का ठरतात, पदवीधर निवडणुका का महत्वाच्या ठरल्या, हे सर्व का महत्वाचे ठरतात? कारण तुम्ही विचार करा, आज जे सतत मी सांगत आहे, आज जे मी सतत सांगत आहे की हे सरकार घटनाबाह्य आहे, ताई जरा थांबा, हा जोश आपल्याला मतदानाच्या दिवशी दाखवायचा आणि मतदान करून आपल्याला जिंकून दाखवायचा आहे. पण आज मी तुम्हाला सांगत आहे की हेच सरकार आज जे आहे हे आपल्या देशासाठी खूप घातक ठरणार आहे. हा जो काही प्रकार आपल्या राज्यामध्ये चालू आहे, कधी महिला खासदारांना शिवीगाळ होते मंत्रिमंडळातून, पण त्या मंत्र्याची हकलपट्टी होत नाही. एक मिनिटासाठी बाजूला ठेवा की त्या खासदार आहेत किंवा कुठच्या पक्षाच्या नेते आहेत, पण महिला तरी आहेत. एकदा झालं, दोनदा झालं, 8-9 वेळा त्यांना शिवीगाळ होते, पण कुठेही अजून त्यांच्यावर कारवाई नाही. एक गद्दार आमदार आमच्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत येतात, पोलिसांवर गोळ्या चालवतात, पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या चालवतात, तरी त्यांच्यावर कुठेही कारवाई होत नाही. परवाकडे हिंगोलीमध्ये देखील महिला आमदारावर काही हल्ला झाला, कुठेही काही कारवाई झालेली नाही. परवाकडे, आणि मी हे आधीपासून बोलत आलोय की जे हमले आमच्यावर होत आहेत, जो आमचा गळा दाबण्याचा प्रयत्न होतो तसा पत्रकारांचा देखील होण्याचा शक्यता आहे, ती सुरुवात झालेली आहे. परवाकडेच मी बघितलं नाणारच्या तिथे देखील जे पत्रकार सत्याची बाजू घेऊन पुढे लढत होते त्यांचा देखील असाच खून झालेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आज विचारायला आलेलो आहे की हे सगळं जे काही चाललेलं आहे तुम्हाला मान्य आहे का?
जो सतत छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत आहे, काल ज्या राज्यपालांना बदललं ते मुख्यमंत्र्यांमध्ये धमक होती म्हणून नाही, तर 10-11 लोकांना बदललं आणि महाविकास आघाडी तो विषय धरून लावलेला म्हणून तर इथे पळून लावलेला आहे. पण हेच तुम्ही मला सांगा आज की हे जे सरकार बसलेलं आहे, जे महाराजांचा अपमान करता, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान करता, सावित्रीबाई फुलेंचा अपमान करता, हे सरकार तुम्हाला मान्य आहे का? हेच जे सरकार बसलेलं आहे ते कसं बसलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्याचा अपमान करून बसलेलं आहे, हे तुम्हाला मान्य आहे का? हे सरकार जे बसलेलं आहे ते लोकशाहीचा खून करून बसलेलं आहे, हे तुम्हाला मान्य आहे का? हे कोणालाच मान्य नाही. आणि म्हणून आज तुम्हाला सांगतो, आपल्यामध्ये फाटाफूट करण्याची तयारी यांची सुरू झालेली आहे, वाद निर्माण करण्याची यांची तयारी सुरू झालेली आहे. जाती जातीमध्ये वाद निर्माण करायचा, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करायचा, जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये, गरीब श्रीमंतामध्ये, महिला पुरुषांमध्ये वाद निर्माण करायचा, ह्यांचे प्रयत्न असतील. पण आपण विखुरले जाणार आहोत का? विखुरले जाणार आहोत की एकजूट राहणार? जर आपल्याला इथून लढायचं असेल आणि जिंकायचं असेल तर हा लढा आपल्या देशाच्या लोकशाहीसाठी आहे, हा लढा संविधानासाठी आहे. आणि जर आपली ताकद जर तुम्हाला बघायची असेल, त्यांची महाशक्ती कदाचित असेल, पण आपली ही जनशक्ती आहे, लोकांची शक्ती आहे. जर ताकद बघायची असेल तर सगळ्यांनी हात वरती करा, हात वरती करा आणि वज्रमूठ करा आणि आजूबाजूला बघा. ही जी ताकद आहे ना, समोर कोणी आला तरी मला खात्री आहे की हा विजय, महाविजय जो होणार तो महाविकास आघाडीचाच विजय होणार आहे आणि या महाराष्ट्राला पुन्हा एकदा सुवर्णकाळ दाखवणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.